Pratiksha's cooking pointमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज तुमच्यासाठी घेऊन आली आहे खास गावाकडची चव, झणझणीत गावठी कोंबडी. गावच्या चुलीवर शिजवलेली आठवण जागवणारी अशीच आहे ही गावठी कोंबडी रेसिपी. खास ग्रामीण पद्धतीने बनवलेली झणझणीत आणि मसालेदार अशी आहे आजची गावठी कोंबडी. पारंपरिक चव आणि घरचं प्रेम यांचा परिपूर्ण संगम या रेसिपीमध्ये आहे. एका घासात जीवाला समाधान होईल अशी ही गावठी कोंबडीची रेसिपी आहे. तर घरगुती साहित्यामध्ये तयार होणारी रेसिपी आहे, जास्त काही त्याला साहित्य लागणार नाही आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. अशा प्रकारे मी गावठी कोंबडी घेतली आहे, ही आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. वाटणासाठी आपण अद्रक, लसूण, उभा कापलेला कांदा, कोथिंबीर, मिरची आणि टोमॅटो घेणार आहोत. या सर्वाचं आपल्याला वाटण करायचं आहे. सर्वप्रथम हे सर्व आपण भाजून घेणार आहोत. एका भांड्यामध्ये तेल छान आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. खास घरगुती मसाल्यातली झणझणीत गावठी कोंबडी तुम्ही एकदा चाखून बघाच. तेल छान गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला अद्रक, लसूण, कांदा, टोमॅटो, मिरची आणि कोथिंबीर टाकायची आहे. लालसर रंग येईपर्यंत आपण हे सर्व वाटण भाजून घेणार आहोत. 3 ते 4 मिनिट आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. तुम्ही पहिल्यांदाच माझी रेसिपी बघत असाल आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा. गावच्या आठवणी जागवणारी ही रेसिपी आहे. स्वाद असा की बोट तुम्ही चाटत राहाल. छान आपण वाटण हाय फ्लेमवर भाजून घेणार आहोत. मस्त आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनिट छान हे आपण भाजून घेतलं आहे. आता आपल्याला हे थंड करण्यासाठी काढून घ्यायचं आहे. संपूर्ण चव वाटणावर अवलंबून असते. वाटण छान आपल्याला भाजून घ्यायचं आहे, त्याच्याने कच्चा वास येत नाही वाटणाला. वाटण थंड झाल्यानंतर आपण वाटणार आहोत. त्याच भांड्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे आणि तेल छान आपण गरम करून घेणार आहोत. गावठी कोंबडी असल्यामुळे तेलाचा आपल्याला भरपूर वापर करायचा आहे. तेल टाकल्यामुळे छान तर्री येते रश्श्याला. तेल छान गरम करून झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये बारीक कापलेला कांदा टाकायचा आहे. लालसर रंग येईपर्यंत कांदा छान आपण परतून घेणार आहोत. जेवढा तुमचा कांदा लाल होईल तेवढी खतरनाक टेस्ट येईल कोंबडीला. मस्त आपल्याला हाय फ्लेमवर कांदा परतून घ्यायचा आहे.
मस्त आपण परतून घेऊया कांदा. तुम्ही बघू शकता मस्त कांद्याचा रंग आता बदलला आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला 1 मोठा चमचा घरगुती गरम मसाला टाकायचा आहे. 1 चमचा हळद टाकायची आहे. आता आपण त्याच्यामध्ये आगरी कोळी मसाला टाकणार आहोत. तुम्हाला जेवढं तिखट हवं असेल तेवढा तुम्ही मसाला कमी जास्त करू शकता. आम्हाला झणझणीत आवडते म्हणून आम्ही भरपूर मसाल्याचा वापर केला आहे. छान आपल्याला परतून घ्यायचं आहे आणि मसाले परतताना फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे. तुम्ही हाय फ्लेमवर जर मसाले परतले तर मसाले जळून जातील. छान आपल्याला हे एकजीव करून घ्यायचे आहेत सर्व मसाले. तुम्हाला मसाल्याची जर रेसिपी हवी असेल तर तुम्ही कमेंट्स करून नक्की सांगा. मस्त आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. कंटिन्यू आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. छान रंग आला आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेली कोंबडी टाकायची आहे, म्हणजेच कोंबडीचे पीस टाकणार आहोत आपण. सर्व पीस आपण टाकून घेणार आहोत त्या कांदे आणि मसाल्यामध्ये. सर्व आपल्याला हे एकजीव करून घ्यायचं आहे. जोपर्यंत त्या कोंबडीच्या पीसला मसाल्यांची कोटिंग येत नाही तोपर्यंत 2 ते 3 मिनिट छान आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. मस्त आपण परतून घेणार आहोत. सुगंध संपूर्ण घरात दरवळला आहे. जबरदस्त रंग आलाय, तुम्ही बघू शकता. कोंबडीला व्यवस्थित मसाल्यांमध्ये मुरून शिजवायचं आहे. छान रंग आला आहे. रंगावरूनच तुम्हाला समजत असेल किती भारी लागणार आहे कोंबडी. बघा या मसाल्यांचा रंग आणि तेल सुटलेली टेस्ट, अगदी गावातल्या जेवणाची आठवण येते. आता 5 मिनिटांसाठी आपण झाकण ठेवणार आहोत आणि झाकणावर आपल्याला पाणी ठेवायचं आहे. 5 मिनिटांनंतर आपण झाकण काढलं आहे, तुम्ही बघू शकता छान मस्त वाफ आली आणि पाणीसुद्धा सुटलं आहे. पुन्हा छान आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. मस्त मस्त मसाल्यांमध्ये मुरून आपण कोंबडी छान शिजवून घेणार आहोत. याच्याने खूप स्वादिष्ट अशी कोंबडी बनते. मस्त आपल्याला हे एकजीव करून घ्यायचं आहे. आता आपण छान वाटण वाटून घेतलं आहे, तुम्ही बघू शकता मस्त बारीक आपल्याला वाटण वाटून घ्यायचं आहे. आता ते वाटण ते आपण टाकणार आहोत भांड्यामध्ये. मस्त वाटण टाकून पुन्हा छान आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे.
जबरदस्त सुगंध सुटला आहे. जे नॉनव्हेज प्रेमी आहेत त्यांनी ही रेसिपी जरूर ट्राय करा. पुन्हा 5 मिनिटांसाठी आपल्याला झाकण ठेवायचं आहे. 5 मिनिटांनंतर आपण झाकण काढलं आहे. आता लवकरच जवळ गटारी आली आहे, तर ही रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करा. आता आपल्याला त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्यानंतर पुन्हा छान आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणजे सर्व पीसला ते मीठ लागेल. छान एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. मस्त आपण परतून घेऊया. फ्लेम हाय ठेवायची आहे. एकजीव करून घ्यायचं आहे. आता आपण त्याच्यामध्ये पाणी टाकणार आहोत. तुम्हाला जेवढा रस्सा हवा असेल तेवढं तुम्ही पाणी टाकू शकता. तुम्ही आजपर्यंत जेवढं प्रेम आणि साथ दिली त्यासाठी खूप खूप धन्यवाद. आता माझं टार्गेट आहे 1000 सबस्क्रायबर पूर्ण करण्याचं. तुमचं एक सबस्क्राईब बटन माझं स्वप्न साकार करू शकते, तर प्लीज तुम्ही सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. आता आपल्याला मस्त कोंबडी शिजवून घ्यायची आहे. आपण झाकण ठेवणार आहोत 10 मिनिट. 10 मिनिटानंतर झाकण काढलं आहे. मस्त झणझणीत रस्सा तयार झाला आहे. या महाराष्ट्रातल्या मराठी मुलीला तुम्ही खूप खूप सपोर्ट करा आणि 1000 सबस्क्रायबर पूर्ण होण्यासाठी मला खूप सारा प्रेम द्या, सपोर्ट करा. जबरदस्त झाले आहे रस्सा, तुम्ही बघू शकता. हा रस्सा तुम्ही तांदळाची भाकरी, चपाती, गरमागरम भातासोबत खा, खूप भारी लागतो. मस्त आपली कोंबडी शिजली आहे. ही रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करा. आता गटारी आली आहे तर तुम्ही ही कोंबडी बनवाच. मी हा रस्सा घावण्यांसोबत खाणार आहे. माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत.